सांगोला तालुक्यातील हवेशेवाडी या गावात राहणारे भारत महारनूर यांची 29/7/24 रोजी एक मोटरसायकल चोरीला गेली होती. त्या अनुषंगाने गुन्हा क्रमांक 570/24 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. दिनांक 31/7/24 रोजी कडलास येथे पेट्रोल पंपवर चोरी करताना दोन विधी संघर्षग्रस्त बालक पब्लिकने ताब्यात घेतले होते. त्यांच्याकडे विचारपूस केली असता आकाश हातेकर राहणारा घेरडी याने त्यांना चोरी करण्यास सांगत असून त्यांच्याकडे चोरलेली गाडी घेत होता अशी त्यांनी माहिती दिली. त्या अनुषंगाने अधिक त्यांच्याकडे सखोल विचारपूस केली आणि हातेकर याच्याकडून सांगोला येथे चोरलेले 9 मोटरसायकल आणि जत येथे चोरलेले 4 मोटरसायकल ताब्यात घेण्यात आलेले आहे, जप्त करण्यात आलेले आहे. सदर गुन्ह्याचे अधिक तपास चालू आहे.
बीएन जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.